नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली, देवपूजा वगैरे सगळे झाली आणि मी आता श्रावण चालू झाल्यापासून रोज असे आपण कसं ठराविक वारालाच भोलेबाबांचा अभिषेक वगैरे करतो, पण मी गणपती बाप्पाला, अन्नपूर्णा माताला, भोलेबाबांना आणि बाकी इतर आपले टाक वगैरे आहे आणि बाळकृष्णाला, बाळकृष्ण लक्ष्मीनारायण यांना मी रोज अभिषेक करते. श्रावण चालू झाला की पूर्ण महिनाभर. जर काही कारणामध्ये गॅप पडला तर पडला, कुठे गेली कुठे काय झालं तर नाही, तर मी असंच घरात आहे तोपर्यंत नित्यनेमाने महिनाभर अभिषेक त्यांचा करतेच. देवपूजा वगैरे झाली पण फुलं नाही. मी बोलले पाऊस चालू आहे, बघा तुम्हाला आता पण दाखवते, पाऊस चालू आहे, फुलं येत नाही. 8 दिवस तरी झालेत आमच्याकडे कंटिन्यू पाऊस चालू आणि हवा एवढी ना, एवढ्या हवेने म्हणजे तुळशीचे पानं पूर्ण अशी गळून गेले. बघा किती पातळ झाले, एकदम भरगच्च तुळस होती, अशी पूर्ण पातळ झाली वरती, एवढी उंच झालेली छान अशी भरगच्च आणि पूर्ण पानं अशी गळून गेले. तर असं कंटिन्यू पाऊस चालला आहे, त्यामुळे फुलं वगैरे अजिबात येत नाही आहे. आपल्या झाडांना पण येत नाही, कळ्या खूप आहे पण आता फुलं नाही आलेत. मोगऱ्याला कळ्या वगैरे भरपूर आलेत. सगळे कामं करून घेतली बघा, बेडशीट वगैरे सगळं झाडझटक सगळीकडची करून घेतली. असं आले की खिडकीचा उजेड येतो, व्हिडिओ व्यवस्थित येत नाही. आणि आता जायचं किचनमध्ये. आज आहे याचा उपवास शनिवार, तर यशला साबुदाणा बनवायचा आहे आणि आमच्यासाठी फक्त भाजी आणि भाकर आहेत, म्हणून म्हटले जरा उशिरा चालू करावं, जास्त काही जेवणाचं काही गोंधळ नाही आहे. दीदी झोपली त्या घरामध्ये, त्या रूमचं काम चालू आहे, त्यांचं सगळं ठोकाठोक चालली कालपासून पूर्ण. काल मी कुठला व्हिडिओ घेतला नाही, दिवे वगैरे पुजले त्यानंतर मी कुठलाच व्हिडिओ घेतला. काल दिवसभर काहीच कुठली रेसिपी नाही घेतली, कुठलं काही, फक्त पटापट आपलं बनवून मोकळे झाले. दोन्ही दरवाजे बघा, आतमध्ये पण एक दरवाजा बेडरूमचा तो आणि हा दरवाजा लावून घेतला की दीदीला डिस्टर्ब नको म्हणून. आणि आता चालले किचनमध्ये. किचनमध्ये बघा, जी सकाळची पिशवी आली ती गरम करून ठेवली, जे रात्रीचं दूध राहिले ते गरम करून घेतले, कढई तापायला ठेवली. आणि इकडे बनवायची मेथीची भाजी आणि दीदीला थोडे मेथीचे पराठे करायचे, तर यातली थोडी भाजी ठेवणार आहे, तर ही धुवून ठेवली स्वच्छ. आणि एक मोठा बटाटा कापून घेतला आहे, हे बघा, थोड्या मिरच्या कट करून घेतल्या आहे, साबुदाणा रात्री भिजवलेला आहे. मला आता 2-3 दिवसापूर्वी एक कमेंट आली की ताई साबुदाणा बनवताना प्रॉपर दाखव, आमचा साबुदाणा बरोबर येत नाही. आणि त्याच्यावर मी 2-3 वेळा साबुदाणा दाखवला <laughs> तर एक ताईने मला कमेंट केली, साबुदाणा सगळ्यांनाच येतोय कशाला दाखवायचा. मी बोलले आता नको दाखवायला, चला बनवून झालं की नंतर दाखवा. मग एका ताईने कमेंट केली, मग तिच्यासाठी मी प्रॉपर बनवून दाखवते. येतो तर सगळ्यांनाच, पण प्रत्येकाची थोडीशी पद्धत वेगळी असते ताईंनो. आणि मला काही वाईट नाही वाटलं, ठीक आहे, हा मला पण वाटतं की बाबा सगळ्यांनाच येतं हे सगळं, पण आता जे करतोय आपण ते दाखवणार ना. तर चला बनवायला घेते साबुदाणा, प्रॉपर त्याची रेसिपी देते आणि बघू आता त्यानंतर काय काय रुटीन होतंय ते. तर कढई गरम झाली, आता गॅस फास्ट करते, बारीक गॅसवर मी कढई गरम व्हायला ठेवून दिलेली.
हे शेंग तेलच आहे आपलं. आता मी दुसरं तेल आणतच नाही, दीदीला आवडत नाही. एक पळी भरून तेल घातले. आता साबुदाणा किती बनवायचं त्या अंदाजाने, आणि असं पण यशला कमी तेल लागतं म्हणून. आणि ह्या थोड्याशा मिरच्या अशा मोठ्या मोठ्या कापून घेतल्यात बघा मी. त्याला असं मला सगळ्या मिरच्या वगैरे सुद्धा निवडून द्यावं लागतं का त्याच्या ताटात गेलं नाही पाहिजे. कढीपत्ता असो, मिरची असो, कोथिंबीर सगळं निवडून द्यायचं मी. आणि आता हे तेल तापले तर टाकते मी मिरच्या परतायला. मिरच्या चांगल्या परतल्या आणि आता बटाटा घालते त्यात. मिरचीचा ठसका नको व्हायला म्हणून मी चिमणी चालू केलेली. एक चमचाभर मीठ घालते तर म्हणजे बटाट्याला चांगली चव उतरते मिठामुळे. तुम्ही उकडलेला बटाटा घातला तरी चालेल ताई नो, पण मी असं घालते, मला असा बरा वाटतो. झाकण ठेवते आणि गॅस बारीक करते. हे चांगलं होऊ देते. आणि इकडे बघा साबुदाणा मी रात्री भिजवला, किती फुलून आलाय बघा आणि एकदम छान भिजलाय, मस्त एकदम. साबुदाणाच खूप छान आहे, एकदम मऊ भिजलाय. हे जरा शिजू देते, मध्ये मध्ये पुन्हा असं जरासं हलवून देते की चांगला बटाटा बारीक गॅसवर शिजवून घ्यायचा आपल्याला. बघा मध्ये असं दोन वेळा मी हलवून दिलेला बटाटा, खाली चिकटून नाही द्यायचा कढाईला. खाली जर चिकटला तर मग साबुदाणा खाली कढाईला चिकटणार. बटाटा एकदम शिजलाय, म्हणजे थोडासा बाकी राहिलाय तोपर्यंत आता जरा साबुदाणा आणि उकरतोपर्यंत बटाटा शिजून जातोय. आता अंदाजाने तुम्हाला किती टाकायचं आहे तो कूट घाला. आता इथे अंदाजाने मी 3 चमचे तरी घातलाय, मोठे 3 चमचे कूट घातलाय शेंगदाण्याचा. हे चांगलं बटाट्याबरोबर परतून घ्यायचं आहे. म्हणजे बटाट्याचा चिकटपणा जो आहे तो सगळा असा साबुदाण्याच्या कुटामध्ये मिक्स होऊन जातो आणि कढईला मग खाली चिकटत नाही साबुदाणा बघा. आणि असं टाकलं आणि ढवळलं तर लगेच मग नाही होत आहे. आता याची एकट्याची खिचडी म्हणून मी 3 चमचे टाकलाय. आमच्या दोघांचे असले तर मी चांगली मोठी वाटी भरून साबुदाणा कूट घालते. खूप तेल नाही आहे, असं छान सुकं सुकं परतून घेतलंय. कढईला चिकटू नाही द्यायचे. कढईला चिकटलं तर नंतर साबुदाणे कंटिन्यू चिकटत राहणार आणि मग खिचडी बरोबर होणार नाही. असं चांगलं मोकळं झालंय. आता मी एवढा साबुदाणा नाही टाकणार आहे, त्यातला उद्या साहेबांचा उपवास आहे रविवारचा, त्यांना होईल. तो भिजून खूप झालाय, बस झाला, अर्धा ठेवलाय मी. हे बघा साबुदाणा रात्री भिजवलाय, तर मी साबुदाण्याच्या वरती चांगलं बोटभर पाणी ठेवलेलं, कारण साबुदाणा पण वेगवेगळ्या पद्धतीचा असतो. छान भिजलाय असा. आता इथे बटाट्याला मीठ घातलेलं आहे अगोदर, हे लक्षात ठेवायचं. आणि आता साबुदाणा किती घातलाय त्या अंदाजाने थोडंसं मीठ घालायचं. पण आता मी 1 चमच्याला कमी घातलंय मीठ.
कारण बटाट्याला जर मीठ घातलं ना त्याची चव उतरत नाही मग साबुदाण्याला, असं पानचट लागतं खायला. अजिबात खाली चिकटून नाही द्यायचं आहे, कमी तेल असू द्या पण चिकटून नाही द्यायचं आहे. कंटिन्यू खाली जर चिकटलं तर काढून घ्यायचं उलथाने लगेच. बस थोडंसं हलून द्यायचं आहे सगळीकडे आणि झाकण ठेवायचं. गॅस मिडियम ठेवायचा आणि झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून मध्ये एकदा मी हलवून दिलेली आणि आता पुन्हा बारीक गॅसवर परतवले. असं मिडियम गॅस ठेवला तर छान व्यवस्थित होते एकदम. आता आपल्याला तेल कमी आहे ना, जर तुम्हाला पाहिजे आणि अर्धी पळी तेल टाका, कारण मी यशमुळे खूप कमी तेल घालते. हे बघा चिकटू देत नाही खाली, अशी थोडीशी चिकट झाली पाहिजे. बघा अशी थोडीशी चिकट झाली पाहिजे खिचडी. आता बस ही काढून घ्यायची मला. बघा आता डब्यामध्ये काढून घेते, पण तुम्हाला कढई दाखवते चिकटलीत का. किती कमी तेल होतं बघा ताईंनो. फक्त थोडीशी बारीक गॅसवर परतत राहिलं ना तर काही होत नाही. फास्ट गॅस नाही ठेवायचा आहे. हे बघा काढून घेतली, असं झालं साबुदाणा. इथे ते भाभी लादी पोचतात, त्यांनाही थोडीशी काढून ठेवली कारण ते चहा ठेवलाय. आणि इथे बनवायची मला भाजी. बघा मेथीची भाजी धुवून ठेवली. आता ही भाजी पण तुम्हाला खूप वेळा दाखवली. गॅस फास्ट करते आणि पटकन बनवून घेते. त्याला आधी पुसताय पालेभाजीमध्ये थोडंसं तेल जास्त, लसूण चेचून ठेवलं आणि जिरं काढून ठेवलंय, एकत्रच टाकते दोन्ही पण. हे परत तोपर्यंत बघा इथे लसूण, जिरं, हिरवी मिरची आणि शेंगदाणे वाटायला घेतले. पातळ पाणी घालून चांगली बारीक वाटायचे मला. लसूण आणि जिरं चांगलं तेलामध्ये परतलंय. भाजी टाकते, सगळी नाही टाकणार आहे, एवढी ठेवली मी. थोडीशी तेलामध्ये परतून घेतली. आता इथे मीठ घालते. आता अंदाजाने भाजी किती होणार आहे त्याने अंदाजाने मी मीठ घालते. 1.5 चमचाभर मीठ घातलंय. आता मी ते मिरची वाटोपर्यंत इकडे चांगली भाजी परतते. बघा मिठाचं पाणी सुटतंय आणि भाजीची देठ पण चांगली शिजतंय. फास्ट गॅसवर परतून घेते. हे बघा असं भाजीला चांगलं पाणी उतरलंय मिठाचं आणि एकदम मस्त शिजलीत भाजी अशी. हे बघा तुम्हाला दाखवते, देठ छान शिजलेत. पालेभाजीला अगदी 5 मिनिटामध्ये शिजून जाते. मी फास्टच गॅस ठेवलाय, कमी केलं तर हे होतं, पिवळी पडते जरा. हे बघा असं शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण, जिरं पाणी घालून बारीक केलेत मी.
आज बाजरीची भाकरीचा बेत आहे, कारण चपात्या नाही केल्या. यशला, यश तर अशी पण चपाती खात नाही, दीदी झोपलेली आहे. आणि मग म्हटले सगळ्यांना मी बाजरीच्याच भाकरी बनवते मेथीच्या भाजीबरोबर, म्हणून पातळ भाजी करायला घेतली. आता हे मिक्सरचं भांडं धुवून घेते. एक तांब्याभर पाणी घालणार आहे पूर्ण. आत्ता मशीन झाली बघा, एक तासावर सव्वा तासावर लावलेली होती मशीन. पावसाने कपडे खूप निघतात. एक पूर्ण तांब्या भरून पाणी मी वाटायला आणि भाजीला घातलंय बघा. आता भात आणि भाकरी बरोबर एवढं होऊन जाते. तुम्हाला पळीने दाखवते किती घट्ट पातळ आहे. हे बघा अशी पातळसर भाजी. यापेक्षा पातळ केली तरी साहेबांना आवडती, त्यांना खूप अशी पातळ भाजी आवडते, म्हणून कधी कधी मी साहेबांच्या आवडीचं पण बनवते ताई न. पण त्यांना आवडते अशी म्हटल्यावर. आणि या भाजीला पीठ वगैरे नाही घालत आहे. जे कांद्याच्या पातीला आपण कसं चण्याचं पीठ घालतो, या भाजीला कुठलंच पीठ नाही घालायचं. फक्त छान असे शेंगदाणे भाजलेले असावे, कच्चे शेंगदाण्याने असं लालसर होऊन जाते. भाजलेले शेंगदाणे घालायचे, खूप लालसर नाही करते पण. आता ही भाजी झाली अशी. आता इथे मी बाजरीच्या भाकरी करायला घेते पटकन. आज बघा बाजरीच्या भाकरी मेथीच्या भाजीबरोबर बाजरीच्या भाकरी बनवते. एक ताई तर मला बोललेली, ताई डिटेलमध्ये भाकरी दाखव, पण इथं काय होतं मी काम करायला घेते आणि भाभी येते, मग माझ्यामुळे त्या भाभीला लेट नको व्हायला म्हणून मी पटापट आवरून घेते. पावसाच्या थंड वातावरणात भाकरी मस्त छान लागते अशी. जेवढी पातळ होईल तेवढी पातळ करायची. आणि मोठ्या मोठ्या करते ताई नवी भाकरी, मी काय पातळ वगैरे म्हणजे बारीक बारीक करत नाही बसत आहे, पटकन आवरायचं असते. हे बघा आज यशला उपवास म्हणून बाजरीच्या भाकरी, नाही तर मग ज्वारीच्याच करते. आज पुन्हा मी तांब्यात पाणी घेतलंय, विसरली आहे ताई. म्हणजे ताई एखादी काळजी करून सांगत असते, पण मी कधी कधी विसरूनच जाते. असं पाणी लावून घेतलंय. तर जेवण वगैरे सगळं बनवून झालं. हे बघा स्टँडला कपडे वगैरे पण लावून दिले ते. आणि आता किचनमध्ये थोडंसं काही काम बाकी आहे, ते दाखवते काय ते. हे बघा बाजरीच्या भाकरी बनवून झाल्यात. आणि इथे यशला साबुदाणा, भाताचा डबा तिकडे ठेवला आहे, साबुदाण्याबरोबर दही काढून ठेवलं आहे.
आणि ही मेथीची भाजी बघा, अशी बाजरीच्या भाकरी असली भाजी छान लागते. आता बघा किती पातळ होती सुरुवातीला, आता एकदम अशी घट्टसर झाली. ठीक आहे, अशी झाली भाजी वगैरे, भांडे वगैरे सगळं झालेलं आहे. साहेबांचा डबा काढून ठेवला इथे, ट्रायपॉड लावला आहे, भांडी बिंडी सगळं आवरून गेले ते भाभी जे येतात त्या. तर चला आता तुम्हाला साबुदाण्याची आज प्रॉपर रेसिपी दिली की एका ताईंनी मागितलेली म्हणून दिली ती. आणि मेथीची भाजी तर नेहमी आपली बनवतेच आहे, पण ठीक आहे, जे बनतं आहे तेच दाखवते, दुसरं तर काही वेगळं करून तुम्ही बघितलं आहे मी सणाला पुऱ्या वगैरे सगळं काय केलं, पण यासाठी भाकरी बनावं लागली आणि साहेबांना चपात्या करावं लागल्या. म्हणजे सण करा काही करा, मला त्यांच्यासाठी ते करावंच लागतंय, म्हणून जे रेग्युलर आहे ना तेच दाखवते, स्पेशल काही दाखवता येत नाही मला. का बाबा तेवढं स्पेशल केलं सगळ्यांनी खाल्लं असं नाही होतं आपल्या घरामध्ये, पहिल्यापासूनच नाही. साहेबांना हे तळले मळेल चालत नाही, एचजीमुळे हे सगळं तेलकट कुठलं काही गोड पदार्थ खात नाही. मग त्यांनी बोलले बाबा शपथच घेतलेली, साखर हा प्रकार त्याला खायचाच नाही आहे, अजिबात नाही खायचं काही. तर चला ठीक आहे, असू द्या, जसं झालं असं तसा व्हिडिओ सांभाळून घ्या. आणि आता ह्या व्हिडिओला इथेच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.